नमस्कार, मराठी गृहिणी चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी जी माणसं दान देतात त्या त्या वस्तू सूर्य त्यांना प्रत्येक जन्मात देत असतो. या दिवशी घरातील आणि गावच्या मंदिरातील देवाला तीळ तांदूळ वाहतात. सुगडात म्हणजे सुगटात गहू, ऊसाचे तुकडे, हळकुंडे, कापूर, बोर, द्रव्य इत्यादी वस्तू घालून ते दान देण्याची प्रथा आहे. शास्त्रानुसार मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो. या दिवशी आपले भाग्य उजळवण्यासाठी राशीनुसार काही उपाय करावेत. या उत्तरायणात राशीनुसार दान केल्यास लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल आणि तुम्ही मालामाल व्हाल. चला तर जाणून घेऊया कोणत्या राशीने काय दान करावे. मेष. ज्योतिषशास्त्रानुसार या राशीचा स्वामी मंगळ आहे. त्यामुळे या राशीच्या इच्छापूर्तीसाठी लोकांनी तीळ आणि मच्छरदाणीचे दान करावे. वृषभ. शास्त्रानुसार या राशीचा स्वामी शुक्र आहे. या राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी लोकरीचे कपडे व तिळाचे दान करावे. मिथुन. या राशीचा स्वामी बुध आहे. हिरवे कापड, तीळ, मच्छरदाणीचे दान करावे. कर्क. या राशीचा स्वामी चंद्र आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी या राशीच्या लोकांनी साबुदाणा आणि लोकरीचे वस्त्र दान करावे. सिंह. या राशीचा स्वामी सूर्य आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी माणिक, गहू, लाल कापड, लाल फूल, गूळ, सोने, तांबे, चंदन दान करावे. कन्या. या राशीचा स्वामी बुध आहे. राशीच्या स्वामी ग्रहानुसार तेल, उडीद आणि तिळाचे दान करावे. तूळ. या राशीचा स्वामी शुक्र आहे. या राशीच्या लोकांनी तेल, रुई, वस्त्र, तांदूळ दान करावेत. वृश्चिक. या राशीचा स्वामी मंगळ आहे. गरिबांना तांदूळ, खिचडी, धान्य दान करावे. धनु. या राशीचा स्वामी गुरु आहे. या राशीच्या लोकांनी तीळ व हरभऱ्याची डाळ दान केल्यास विशेष लाभ प्राप्त होईल. मकर. या राशीचा स्वामी शनी आहे. या राशीच्या लोकांनी तीळ, तेल, काळी गाय, काळे वस्त्र यांचे दान करावे. कुंभ. ज्योतिषशास्त्रानुसार या राशीचा स्वामी देखील शनी आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांनी तीळ, साबण, वस्त्र, कंगवा आणि अन्नदान करावे. मीन. शास्त्रानुसार या राशीचा स्वामी गुरु आहे. या राशीच्या लोकांनी मध, केशर, हळद, पिवळे वस्त्र यांचे दान करावे.
व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, तुमच्या फ्रेंडला व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा. तसेच मराठी गृहिणी चॅनलला सपोर्ट करण्यासाठी बाजूचे लाल कलरचे सबस्क्रायबेशनचे बटन दाबून सबस्क्राईब करून बेल बटन दाबा, जेणेकरून मराठी गृहिणी चॅनलचे जे नवीन व्हिडिओ अपलोड होतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत.